ससून रुग्णालयातील एक व्हिडिओ समोर आला असून यामध्ये एक रुग्ण रस्त्यावर सोडून दिल्याचा माणुसकीला काळीमा फासणारा व्हिडिओ समोर आलाय. या प्रकरणी ससून रुग्णालयाच्या डीनची भेट घेतली असून संबंधित डॉक्टरला निलंबित केले जाईल असे डीनने सांगितले आहे. हा कारभार ससूनमध्ये होत असेल तर दुर्दैव आहे. पुणे शहरात नेमकं चाललंय काय असे म्हणण्याची वेळ आली आहे. प्रचंड पैसा ससूनवर खर्च केला जातो, त्यामुळे रुग्णांना या पद्धतीची वागणूक देणे चुकीचे आहे. हा हत्या केल्याचाच प्रकार आहे, त्यामुळे हत्येचा गुन्हा दाखल केला पाहिजे तरच लगाम बसेल. वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांना पत्र पाठवणार आहे. ससूनची चौकशी करा, प्रचंड भ्रष्टाचार सुरू आहे असे यावेळी आमदार रवींद्र धंगेकर यांनी सांगितले आहे.
मागच्या आठवड्यामध्ये मी पवार साहेबांची भेट घेऊन गेलो आणि मागच्या आठवड्यामध्ये बी असंच एका डॉक्टरने एका पेशंटसाठी मेडिकलची औषधं आणण्यासाठी त्या पेशंटला त्रास दिला. त्याच्याबद्दल त्यांची मी चर्चा केली की साहेब अशा पद्धतीने हे असं ससूनमध्ये घडता कामा नये. पण कालच एक व्हिडिओ पाहिला आणि त्या व्हिडिओमध्ये एक 32 वर्षाचा रुग्ण ज्या पद्धतीनं सोडून दिला आहे रस्त्यावर आणि ते माणुसकीला काळिंबा फासण्याचा जो प्रकार झालेला आहे, तर त्याच्या संदर्भात मी त्यांच्याशी आज भेटलो. मी यासाठीच होतो, त्याला शब्द दिलेला आहे की मी आता त्याला निलंबित करतो आणि निलंबित करून चौकशी करा, चौकशी करून निलंबित करू नका, पहिले निलंबित करा मग चौकशी करा. आणि अशा पद्धतीने जर ससूनमध्ये होत असेल तर ही प्रकार घृणास्पद आहे आणि हा माणुसकीला काळिंबा फासणार आहे. मागच्या 15 दिवसापूर्वी अधिवेशनामध्ये मी MAHARASHTRA तल्या सरकारी रुग्णालयामध्ये कशा पद्धतीने कारभार चालतो ह्याचं मी विधानसभेत बी बोललोय. आणि ससूनचा जर बजेट बघितला आपण तर पुण्यातल्या नामवंत दवाखान्यापेक्षाही जास्त बजेट हे ससूनवर खर्च केलं जातं, पण सिस्टीममध्ये अभाव असल्यामुळं अशा पद्धतीचा रुग्णांना उपचार मिळत नाही आणि प्रचंड प्रमाणामध्ये सरकारी रुग्णालयामध्ये आज रुग्णांना ज्या पद्धतीनं त्रास होतोय आणि ज्या पद्धतीनं रस्त्यावर नेऊन सोडलंय ते हे प्रचंड चुकीचं काम आहे. आणि ह्या पुणे शहरामध्ये चाललंय काय असं म्हणायची परत वेळ येते आणि या ससूनमध्ये चाललंय काय, तर अशा पद्धतीनं जर होत असेल तर लोकशाही आता आणि ही कार्यकर्ते आहेत, अनेक कार्यकर्ते आहेत, हे रस्त्यावर उतरल्याशिवाय हे न्याय मिळणार नाही अशी आता मानसिकता सगळ्यांची झाली. ह्या खात्याचे मंत्री त्यांनाही मी वारंवार बोलतोय, आजही आणि आपण बघितलं असेल तर ह्यामध्ये भ्रष्टाचाराचा कळस झालेला आहे. आपण मागच्या आठवड्यात बघितलं असेल पूजा खेडेकर सारखे अनेक अधिकारी हे अपंगाचे सर्टिफिकेट घेऊन जातात. म्हणजे ह्या सिस्टीममध्ये आता फक्त पैसाच राहिलाय, माणुसकी निघून गेलेले. आणि जनता ज्या पद्धतीनं हा कराच्या रूपाने ह्या सगळ्या सिस्टीमला पगार मिळतो, मेडिकलची औषधं मिळतात आणि दवाखान्याची सुधारणा केली जाते, पण पेशंटला सुधारणा मिळत नाही. पेशंटला ज्या पद्धतीनं वागवलं जाते ही पद्धत चुकीची. पण हा प्रकार आजच झालाय का असं नाही, हा वर्षानुवर्ष हा प्रकार झाला. पूर्वी हेच रुग्ण तुम्हाला रस्त्यावर दिसायचे उचलून नेऊन टाकलेले, पण आता हे सगळ्या सेवासेवी संस्था आहेत, नागरिक ओरडतात म्हणून झाडं आड कुठंतरी लांब टाकायचं, त्याचा तिथं मृत्यू झाला तरी त्याकडे कोणी बघायचं नाही. म्हणजे हा तर खरा गुन्हा खून केल्यासारखा आहे, तर खुनाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. मी बंड गार्डन पोलीस स्टेशनचे अधिकारी सकाळी त्यांच्याशी फोनवर बोललो, त्यांनाही आता एक पत्र देतो की याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि हा जर झाला तर अशा सिस्टीमला आज लगाम बसेल. आणि ह्या ससूनमध्ये ज्या पद्धतीने डॉक्टर लोक पेशंटशी बोलतात, तिथला नोकर चाकर बोलतो, अत्यंत अपमान गोरगरिबांना, पण तिथं तरी अशा पद्धतीने जर वागणूक मिळत असेल तर ती चुकीची. आज ना आपण अनेक हॉस्पिटल बघितले तर कोट्यवधी रुपयाचे त्यांना शासन अनुदान देतं, बजेट देतं. आणि ज्या सिस्टीम आहेत, ज्या आता महात्मा फुले योजना आहेत, तुमच्या मुख्यमंत्र्यांच्या योजना आहेत, ह्यातून प्रचंड प्रमाणामध्ये पैसा काढून रुग्णांना खिसा कापण्याचं काम डॉक्टर दवाखाने करतात. म्हणजे या पुण्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांना जीवन असह्य झाले. सगळे दवाखाने ह्याच्यावर भरारी पथक शासनाने ठेवलं पाहिजे आणि या भरारी पथक ज्या ज्या नागरिकांच्या तक्रारी त्याच्यावर जाऊन लगेच ऍक्शन घेतले पाहिजे. जर एखाद्या नागरिकांनी जर रोख पैसे दिले किंवा कॅश पैसे दिले तर तोच उपचार 10 रुपयात होतो आणि एखाद्या एजन्सी मार्फत आला तर तो उपचार 30 रुपयाला जातो. आणि ज्या विमा कंपन्या ह्याही लुटायचं काम करतात. दवाखान्यातले ज्या सिस्टीममध्ये दवाखाने, सर्व दवाखाने हे नागरिकांची गळचेपी करतात. आणि हा जो प्रकार झाला हे मी आता अधिकाऱ्यांशी बोललो, त्याला ताबडतोब इथनं निलंबित करा आणि मग चौकशी करा. चौकशीचा फास आपल्याला माहिती आहे, वर्षानुवर्ष चौकशी तिथंच जाते, कारवाई होत नाही. पहिले कारवाई होऊ द्या, मग चौकशी करा. आता त्यांनी तुमच्या समोर शब्द दिला, मला पत्र देतं म्हणले, तर ते चौकशी निलंबित करून चौकशी करणार. आणि याचा पाठपुरावा आम्ही ते दादासाहेब गायकवाड चांगले उत्तम कार्यकर्ते आहेत त्यांच्याबरोबर, आणि समाजामध्ये अशी लोक रस्त्यावर आली पाहिजे. आणि मी वारंवार बोलतोय की या पुण्याचं चाललंय काय, सगळी सिस्टीम ही भ्रष्टाचारी झाली. आणि पूजा खेडेकरांच्यावरनं आपल्या लक्षात येतं, अजून दुसरे अनेक अधिकारी याच्यामध्ये दिसत आहेत. म्हणजे अपंगाची सर्टिफिकेट घेऊन आज सर्वसामान्य माणसाला अपंगाचं सर्टिफिकेट मिळायला त्याला चक्रा मारा लागतात आणि तो मरून जातो तरी त्याला सर्टिफिकेट नाही मिळत नाही. घोडा बसणाऱ्या अधिकाऱ्याला अपंग सर्टिफिकेट मिळतात, पूजा खेडेकर पळत जाते रस्त्याने, तिला मिळतात. म्हणजे सिस्टीम चालली कुठं, हा महत्वाचा भाग आहे.
NTV news Marathi, Pune.